मनाची ताकद यशाची गुरुकिल्ली. शरीर कितीही मजबूत असो, पण खऱ्या यशाची खरी ताकद मनात असते. मन सकारात्मक असेल तर कठीण प्रसंगावरही विजय मिळविता येतो. पण जर मन नकारात्मक विचारांनी भरले तर सहज मिळणाऱ्या संधी देखील हातातून निसटतात. पहा ना, एका छोट्या चिमणीला आकाशाच्या उंचीचा अभिमान असतो, कारण तिला उडायची इच्छाशक्ती असते. सिंहाच्या गर्जनेइतकी ती मोठी नाही, पण तिच्या आत्मविश्वासात जबरदस्त ताकद असते. आपणही आपल्या मनाला सकारात्मकतेने तयार केलं तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य होऊ शकतात. मनातील शक्तीला ओळखा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला नेहमी पुढे जाण्यासाठी प्रेरित करा. कारण खऱ्या यशाची सुरुवात बाहेरून नाही, तर आपल्या मनातून होते. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.